मित्रांनो, आपण जेव्हा जंगलामध्ये जातो तेव्हा जंगलामध्ये गेल्यानंतर अनेक प्राण्यांना आपण पाहतो. कधी कधी हे प्राणी असे असतात की आपल्याला ते जंगलामध्येच पाहायला भेटतात आणि ते पाहिल्यावर आपल्याला अचानक दिसले की ते आपल्याला आश्चर्य वाटतं आणि भीतीसुद्धा वाटते. तर अशीच एक घटना घडली. या घटनेमध्ये जे घडलं ते तुम्ही पाहिलं की तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटेल. नक्की ही घोरपडीचं पिल्लू हे कसं काय या संडासामध्ये येऊन बसलं, नक्की घडलं काय? तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक संडास आहे, म्हणजे टॉयलेट आहे. त्या टॉयलेटमध्ये जे इंग्लिश टाईप्स आहे त्यावरती एक लिझर्ड येऊन म्हणजेच एक घोरपड येऊन आतमध्ये लपलेली पाहायला भेटते. महत्त्वाचं म्हणजे ही घोरपड याच्या आतमध्ये गेली कशी असा प्रश्न अनेकांना उपस्थित झाला. पण त्यांना हे निदर्शनात आल्यानंतर त्या लोकांनी एका व्यक्तीला, घोरपड पकडणाऱ्या व्यक्तीला बोलवलं आणि तो आल्यानंतर त्यानं हा पूर्ण इंग्लिश टाईपचा जो जे भांडं होतं ते तोडलं आणि तोडल्यानंतर तिला बाहेर काढलं. विशेष म्हणजे लिझर्ड ही म्हणजेच घोरपड ही जंगलामध्ये असते, मग एवढ्या प्रोफेशनल जो बनवलेला संडासचा जे भांडं होतं त्यामध्ये घुसली कशी असा प्रश्न अनेकांना उपस्थित झाला. तर हा व्हिडिओ पाहिल्यावर अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं, तर काहींनी म्हटलं कधीही आतमध्ये जाण्याआधी आजूबाजूला पहा नंतरच जा, नाहीतर कसा धोका होऊ शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. तर दुसऱ्याने म्हटलंय एवढा सूक्ष्म जागेमध्ये ही गेली कशी काय? तर दुसरा म्हणतोय नशीब यांना आधीच दिसलं, नाहीतर मोठा लफडा झाला असता. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.